अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये आणि आज एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पारायणाबद्दलची माहिती सांगते. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवार म्हणजेच आपल्या दत्तप्रभूंचा वार आणि त्याच दिवशी आपण सगळे दत्तभक्त हा गुरुवार खूप छान रीतीने आणि चांगल्या रीतीने पार पाडतो, कारण ह्या दिवशी आपण त्यांचं नामस्मरण करतो, कुठली पूजा असेल ते ती करतो, उपवास ठेवतो आणि त्याचबरोबर त्यांचं नामस्मरण करून आपण त्यांच्यासाठी ज्या कोणत्या सेवा असतील त्या करायला आपण कधीही चुकत नाही. तर त्यासाठी आज मी पारायणाची सुरुवात केलेली आहे, जी म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत याचं पारायण मी आज सुरू केलेलं आहे आणि ह्या पारायणबद्दलची माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. माहिती तर नाही, म्हणजे माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी ह्या पारायणाला जे बसले आहे आणि त्याचबरोबर ह्याची मी पूजा कशी मांडलेली आहे ह्या सगळ्या गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर झटपट छोटा व्हिडिओ मी बनवते, कारण त्यामध्ये काय होणार, तुम्हालाही जास्ती वेळ व्हिडिओमध्ये वाया घालवता येणार नाही आणि त्याचबरोबर थोडक्यात तुम्हाला माहिती खूप सुंदर मिळेल. तर मी आज गुरुवार आहे आणि त्याचबरोबर आजच्या गुरुवारपासनं श्रीपाद श्रीवल्लभ यांचं चरित्र आहे, तर त्या चरित्रामृत चं वाचन सुरुवात केलेलं आहे. हे जे पारायण आहे, या पारायणाची जी पद्धत आहे ह्यामध्ये जी प्रॉपर पद्धत आहे ती लिहिलेली आहे, त्यामुळे त्या पद्धतीने तुम्ही ते पारायण करू शकता. बऱ्याचशा वेळेस ज्यांना जमत नाही, पारायणाला बसायला जमत नाही, ते हे पारायण आजपासून सुरुवात करू शकता, कारण आज गुरुवार आहे आणि त्याचबरोबर पुढचे 53 दिवस म्हणजे 53 अध्याय ह्यामध्ये टोटल आहे, तर 53 दिवस तुम्हाला एक एक पारायण, एक एक अध्याय वाचायचा आहे, तर तुमचं एक पारायण ते पूर्ण होईल. मध्ये काही अडीअडचणी आली, काही आलं तर त्या गोष्टी सांभाळून तुम्हाला राहिलेले पाठ पूर्ण करायचे आहे. तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि खूप साधं सोपं आणि काहीही अडीअडचणीचे किंवा काहीही असे कठोर नियम नसल्याचं हे पारायण आहे. दत्तप्रभूंचं पारायण आहे. जसं गुरुचरित्राचे नियम आहेत तसे ह्याचे असे वेगळे काही असे नियम नाही आहेत. त्याचबरोबर खूप साध्या सोप्या पद्धतीचं हे पारायण आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही हे करू शकता आणि खूप सोप्या पद्धतीने तुम्ही हे पारायण वाचू शकता. रोजचं वाचन करून सुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता, त्यामुळे नक्कीच हे पारायण करा. चला तर मी तुम्हाला मांडणी दाखवते की मी कशा पद्धतीने या पूजेची मांडणी केलेली आहे. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मांडणी दाखवत आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नियम आणि त्याचबरोबर बाकीच्या ज्या बऱ्याचशा गोष्टी आहेत ते सांगणार आहे. तर चला आपण बघूया आता. तर या मांडणीमध्ये तुम्ही बघू शकता की मी इथे एक चौरंग मांडलेला आहे आणि त्यावर लाल किंवा पिवळं वस्त्र तुम्हाला मांडायचं आहे. चौरंग जिथे तुम्ही मांडणार आहात त्या चौरंगाच्या खाली तुम्हाला ती जागा सगळी स्वच्छ करून पुसून घ्यायची आहे, खाली रांगोळी काढायची आहे, त्यावर चौरंग मांडायचा आहे. मग त्यावर एक लाल वस्त्र मी अंथरलेलं आहे आणि इथे दोन कलशाची स्थापना केलेली आहे. त्या कलशाची स्थापना ही म्हणजे मंगल कलश असतो. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की मंगल कलश हे खूप महत्त्वाचं आहे, आपल्या कुठल्याही कार्यासाठी मंगल कलश स्थापना करणं खूप गरजेचं आहे. तर तसं मी हे इथे मंगल कलश स्थापित केलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक दत्तपीठ तयार करायचं असतं. दत्तपीठ बघा, तुम्हाला अनघालक्ष्मी त्याचबरोबर गुरुचरित्र यावेळेस खूप महत्त्वाचं असतं. दत्तपीठ तयार करणं म्हणजे दत्तांचं स्थान.
आपण त्यांची पूजा अर्चा करणार आहोत, त्यामुळे ते दत्तपीठ तयार करणं खूप महत्त्वाचं आहे. तर कळस कसा मांडायचा आहे तुम्हाला माहिती आहे. कळस मांडायचा आहे, त्यामध्ये पाणी, हळदी, कुंकू, अक्षदा, सुपारी, नाणं सगळं ठेवून 5 पानं घेऊन त्यावर नारळ ठेवायचा आहे. आणि दत्तपीठ तयार करण्यासाठी तुम्हाला कळस घ्यायचा आहे, त्यामध्ये परत हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं, त्याचबरोबर नाणं, सुपारी ठेवून त्यावर एक तामण ठेवायचं आहे आणि त्या तामणात तांदूळ भरून ठेवायचे आहे आणि अख्खे तांदूळ असायला हवे, तुकडे तांदूळ किंवा अक्षता ज्या आहेत त्या तुकड्यावाल्या नको, अख्खे असायला हवे. आणि त्याचबरोबर त्याला मी फुलांनी सुसज्जित केलेलं आहे, सुंदरपणे त्याला सजवलेलं आहे. पिवळे फुलं आपल्या दत्तप्रभूंना खूप आवडतात, त्यामुळे पिवळ्या पिवळ्या फुलांनी मी त्याला सजवलेलं आहे. आणि त्यामध्ये माझ्याकडे दत्तांची मूर्ती आहे, तर ती मी दत्तांची मूर्ती इथे ठेवलेली आहे आणि इथं विराजमान त्यांना केलेलं आहे. त्याच्या खाली सुद्धा 5 पानं ठेवलेली आहे. ह्या पद्धतीने मी इथे स्थापना केलेली आहे. एक दत्तपीठ, एक मंगल कलश. हे सगळं सुरू करायच्या आधी तुम्हाला इथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर इथं जे आहे तुम्ही बघू शकता माझी समय ही चालू आहे, इथे तुम्हाला दिसू शकतं. तर समय आधी मी लावून घेतलेली आहे आणि ती समय आपल्याला आग्नेय दिशा म्हणजे माझी ही कोपरा म्हणजे आग्नेय आहे, त्यामुळे इकडे आग्नेयाला मी मांडलेली आहे. त्यानंतर आपल्याला गणपतीची सुद्धा स्थापना करावी लागते, त्यामुळे मूर्ती असेल गणपतीची तर मूर्ती ठेवा, अथवा एका पानावर मी पैसा आणि सुपारी ठेवलेला आहे म्हणजे तो विडा आणि त्याचबरोबर गणपती स्थापना असं आपण तिथे करू शकतो. तर ह्याच पद्धतीने मी माझ्या देवाऱ्यात गणपतीची स्थापना, माझ्या देवाऱ्यात गणपती आहे, तिथे तुम्ही बघू शकता इथे देवाऱ्यात माझे गणपती आहे, त्यामुळे तिथे गणपतीची पूजा करून इथे विडा मांडलेला आहे. आणि त्याचनंतर देवाला फळं, कुठलाही फळ आणि त्याचबरोबर खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. मग इथे घंटा ठेवलेला आहे, त्याचबरोबर इथे उदबत्तीचं स्टँड किंवा धूप वगैरे तुम्ही लावणार आहात आणि मध्यभागी तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावून तुम्हाला हे पोथीचं वाचन, ग्रंथाचं वाचन करायचं आहे. आणि एवढं सोप्या साध्या रीतीने तुम्हाला हे मांडायचं आहे, ह्यामध्ये काहीही अवघड नाही आहे. आणि त्याच नंतर खाली मी एक पाट मांडला आहे, त्या पाटावर हे ग्रंथ ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे आहे हे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत. हे दोन ग्रंथ आहेत, तर हे वेगळे नाही आहे, एक सारखेच ग्रंथ आहेत, त्यामध्ये काही असं हे नाही, फक्त त्यात माझ्याकडे दोन असल्यामुळे मी दोन्ही इथं ठेवलेले आहे, म्हणजे पूजाही होते आणि वाचनही होतं. तर त्या पद्धतीने इथे हा जो ग्रंथ आहे हे मराठी अनुवाद आहे, त्यामुळे हे वाचू शकता तुम्ही, त्यामुळे खूप सोपं आहे, बघू शकता. तर हे ग्रंथ तुम्हाला वाचायचे आहेत, खूप सोपे आहे आणि हे ग्रंथ तुम्हाला कुठेही मिळून जाईल. मी एक फोटो तुम्हाला देईल ज्यावर तुम्ही ज्या सिटीत राहत आहात त्याचे नंबर तिथं दिलेले आहेत. तर तुम्हाला हा ग्रंथ जर का मागवायचा असेल तर तुम्ही मागवू शकाल. तर पारायणाची सुरुवात करायच्या आधी आपल्याला संकल्प करावा लागतो, त्यासाठी पाणी घेतलेलं आहे. तर संकल्प करताना आपण पाणी घेतो, हळदी कुंकू अक्षदा आणि फुलं घेऊन संकल्प सोडतो, तर त्या पद्धतीने हे इथं डिश आहे, कारण मी सकाळीच केलं होतं त्यामुळे हे इथं आहे. तर अशा पद्धतीने खूप साध्या सोप्या पद्धतीने ही मांडणी करून मी माझ्या पारायणाची सुरुवात केलेली आहे. तुम्ही मांडणी करू शकता अथवा काही नाही केली तरीही चालेल, फक्त मंगळ कलश जो आहे तो तुमच्या देव्हाऱ्यात स्थापन करा. आता माझ्या देव्हाऱ्यात तुम्ही बघू शकता इथे मंगल कलश नाही आहे, त्यामुळे कारण मी स्थापना केली नव्हती त्यामुळे मी इथे स्थापना केलेली आहे. जेव्हा माझं पारायण संपेल त्यामुळे परत त्यानंतर मी माझ्या देव्हाऱ्यात ह्या कोपऱ्यात आपल्या ईशान्य कोपऱ्यात मंगल कलशची स्थापना करत असते, तर तिकडे ती स्थापना होणार आहे, त्यामुळे मी आत्ता इथे गेलेली आहे. तर ह्या पद्धतीने मी माझ्या मांडणी केलेली आहे आणि अशा पद्धतीने मी माझं पारायण करत आहे. तर पारायण हे माझं 53 दिवसाचं पारायण आहे. हे तुम्ही 7 दिवसात सुद्धा करू शकता, 7 दिवसाचं पण पारायण आहे, पण इथे 53 दिवसाचं पारायण आम्ही करत आहोत, त्यामुळे एक दिवशी आपल्याला एकच अध्याय वाचायचा आहे असा संकल्प घेऊन आम्ही हे पारायणाची सुरुवात केलेली आहे. तर अशा पद्धतीने हे पारायण आपण करत आहोत. तर तुम्हाला जरी आजपासून सुरुवात करायची असेल तरी तुम्ही करू शकता, जर का तुमच्याकडे हे ग्रंथ असेल तर. तर कशी वाटली तुम्हाला मांडणी हे मला नक्कीच सांगा. तर आपण आता बघितलं असेल की कशा पद्धतीने मी ह्या पारायणाची जी मांडणी आहे ती सगळी केलेली आहे. शक्यतो गुरुचरित्राच्या वेळेस सुद्धा मी अशीच मांडणी करते. इथे फक्त फोटो आता जो आहे तो मी कुठलाही फोटो किंवा काही लावलेला नाहीये, कारण माझ्याकडे मोठा फोटो वगैरे नाहीये. पण फोटो जरीही नसला तरी दत्तप्रभूंची आपल्याकडे मूर्ती आहे, माझ्याकडे मूर्ती आहे, तर ती मी मूर्तीची स्थापना केलेली आहे. तर तुमच्याकडे जरी मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती ठेवू शकता, तुमच्याकडे फोटो असेल तर तुम्ही फोटो ठेवू शकता. अशा पद्धतीने मनोभावाने तुम्ही जर का केली तरीही चालेल. बरं, तुम्हाला पूजा मांडणी ह्यामध्ये मांडणीचा सुद्धा अगदी असा काही कठोर नियम नाहीये. फक्त तुमच्या देवघरात जो मंगल कलश असतो तो मंगल कलश तुम्हाला काय करायचा आहे, तो त्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही पारायण सुरू करणार आहे, जो आपल्या देव्हाऱ्यात आपण मंगल कलश ठेवतो त्या मंगल कलशला त्या दिवशी परत स्थापना करा. गुरुवारच्या दिवशी परत एकदा त्याची स्थापना करा आणि तुमच्या पारायणाची समाप्ती होईस्तोवर तो कलश तसाच ठेवा आणि त्यानुसार तुम्ही तुमचं पारायण संपल्यावर ते नारळ वगैरे सगळं बदलू शकता. तर त्या हिशोबाने, आणि फक्त तुम्हाला ते जे पोथी आहे, ग्रंथ आहे, ती तुम्हाला तिथेच ठेवायची गरज अशी नाहीये, तुम्ही खाली ठेवू शकता. वाचन झालं की तुम्ही देवाऱ्याच्या खालचं तुमचे ड्रॉवर असेल काही असेल त्यामध्ये तुम्ही ते ठेवू शकता, परत काढून ते वाचा. कारण काय होतं त्याच्याने मग कुठे हात वगैरे लागत नाही आणि सकाळी उठून ह्या सगळ्या आपल्याला गोष्टी करायच्या आहेत. तर ह्या नियम वगैरे मी तुम्हाला सगळं सांगणार आहे, त्यामुळे असं काही नाही. तर आपण मांडणी बघून घेऊ आता. आणि मांडणीचं असं काही नाही की तुम्ही आता अशी करायलाच हवी, तर मांडणी खूप साधी सिंपल आहे. नाही जरी मांडणी केली, फक्त पठण केलं, अध्याय वाचले तरीही चालण्यासारखं आहे. तर चला, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मला नक्कीच कळवा. त्याचबरोबर अजून काय काय व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील आणि कशा कशा गोष्टी तुम्हाला बघायला आवडतील हे मला नक्कीच कळवा. भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्रीपादराजम शरणम प्रपद्ये, श्री स्वामी समर्थ.